मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. ज्या गोष्टीची शिंदे गटाला भीती होती अखेर त्याच प्रकारे आता सगळं घडू लागलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील शिंदे गटात उडालेली आज संध्याकाळची खळबळ आगामी काळामध्ये सगळ्या आमदारांची झोप उडवणारी ठरल्याचं यावरून तरी सध्या दिसतंय. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचा हा मोठा विजय तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा दणका बसल्याचीही माहिती आहे. मित्रांनो, शिंदे गटाच्या आमदारांना पक्षांतर्गत बंदीची नोटीस या घडीची सर्वात मोठी ब- बातमी. शिवसेना शिंदे गटात प्रवेशाचा निर्णय आला अखेर अंगलट. ॲडव्होकेट नार्वेकर यांनी दिला सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, बातमी आपल्या कामाची महत्त्वाची अपडेट. राहुल नार्वेकर यांनी काल शिंदे गटाच्या आमदारांना पक्षांतर्गत बंदीची नोटीस जारी केली आणि संध्याकाळी सकाळपासूनच राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाल्याचं चित्र आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, तीन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने उद्धव ठाकरेंशी फारकत घेत राज्याच्या राजकारणात नवीन राजकीय भूकंप घडवल्याचं आपण पाहिलं. त्यावेळी बरेचसे आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले. सुरुवातीला सोळा आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले होते. त्यानंतर अचानक इतर आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली आणि एकनाथ शिंदेसमोर जाणं पसंत केलं होतं. परंतु महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या नेत्यांना ठाकरे पसंत होते. मित्रांनो, एकीकडे भाजपने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची गोची करायचं ठरवलं असून महाराष्ट्रामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या मंत्र्यांना, आमदारांना नोटिसा देण्याचं काम सध्या चालू आहे. इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जवळीकता खूपच प्रमाणात वाढल्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचं आणि भाजपचं मनोमिलन होतं की काय अशी चर्चा देखील सध्या सुरू झाली आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय गोटामध्ये खूप मोठ्या गणल्या जातात, वेगाने घडू लागल्या आहेत. इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना जल्लोष करत आहे. कारणही तशाच प्रकारचं आहे, कारण की ज्याची भीती होती तेच आता सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या अंगलट आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जरी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल वीस ऑगस्टला सुरू होईल, लवकरच लागेल, तरीसुद्धा त्या अगोदर आलेली ही नोटीस मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात होणाऱ्या भूकंपाची मोठी नांदी असल्याचं यावरून तरी सध्या चित्र स्पष्ट होत आहे. बघूया महाराष्ट्रातील कोणकोणत्या नेत आमदारांना आता पक्षांतर्गत बंदीची नोटीस आलेली आहे, त्यांना सहा वर्ष निवडणूक बंदी येईल का किंवा त्यांना काय कोणती शिक्षा होईल हे देखील आपण सध्या सविस्तरपणे निर्णय बघणार आहोत.
ॲडव्होकेट नार्वेकर यांनी आमदार शरद सोनवणे यांना पक्षांतर्गत बंदी कायद्याची नोटीस पाठवली आहे. त्यात नोटीस मिळाल्याच्या तारखेपासून आठ दिवसात त्यावर लेखी खुलासा करावा असे आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आलेले आमदार शरद सोनवणे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. शिवसेनेत प्रवेश करणे त्यांना चांगलेच अंगलट आले आहे. आमदार सोनवणे यांनी पक्षांतर्गत बंदी कायद्याचे उल्लंघन केले आहे, त्यामुळे त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी तक्रार केली गेली आहे. राहुल नार्वेकर यांनी मात्र मोठी एक मोठी कारवाई करत सोनवणेंना नोटीस दिली आहे. त्यामुळे आमदार सोनवणे यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. याच गोष्टीमुळे शिंदेगटात देखील मोठी खळबळ उडाल्याचं चित्र आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये नारायणगाव येथे झालेल्या कार्यक्रमात आमदार सोनवणे यांनी आपण शिवसेनेत प्रवेश केला आहे असे जाहीर केले होते. सोनवणे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे पक्षांतर्गत बंदी कायद्याचे उल्लंघन झाले आहे. सध्या ते शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत. त्यामुळे शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट विजय कुराडे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एका अर्जाद्वारे केली आहे. यावरती राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिला आहे. आठ दिवसात जर यावरती उत्तर नाही मिळालं तर शिंदेगटाच्या पहिल्या आमदाराची आमदारकी रद्द होणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी पंगा घेतल्याच्या नंतर आता शिंदेगटातील बहुतांश आमदारांच्या पक्षांतर्गत बंदी कायदा, त्यानंतर निवडणूक बंदी कायदा याद्वारे त्यांच्यावरती मोठी कारवाई होऊ शकते असे सध्या बोलले जात आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत खूप मोठ्या वेगाने घडत आहेत. त्यांच्या शिवसेनेमध्ये मोठी खळबळ उडली असून आगामी काळामध्ये कोणकोणत्या आमदारांना अजून नोटीस येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र इथे ठाकरेंचा विजय तर भाजपने आता शिंदेगटाचा पराभव करण्यास सुरुवात केल्याचं चित्र निर्माण झालंय.